महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
आज वसमत शहरात मुख्य 23 रस्त्यांचा भूमिपूजन सोहळा. आमदार राजूभैया नवघरे यांनी 300 कोटीचा निधी मागच्या 2 वर्षात वसमतसाठी आणला, जयप्रकाश दांडेगावकर यांचे वक्तव्य. वसमत शहराच्या विकासासाठी सर्व पक्षीय नेते आले एकत्र. नगर परिषद वसमत, जिल्हा हिंगोली अंतर्गत महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियान रस्ते विकास प्रकल्प अंतर्गत वसमत शहरातील मुख्य 23 रस्त्यांचे भूमिपूजन सोहळा आज पार पडला. भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर बोलताना म्हणाले की मागच्या 2 वर्षात आमदार राजूभैया नवघरे यांनी वसमत शहरासाठी 300 कोटीच्या वर निधी आणला आहे. वसमत शहराच्या विकासासाठी सर्वपक्षीय नेते एकत्र आल्याचे आज दिसून आले. या कार्यक्रमाचे उद्घाटक माजी मंत्री जयप्रकाशजी दांडेगावकर, कार्यक्रमाचे अध्यक्ष वसमत विधानसभेचे आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे, प्रमुख उपस्थिती म्हणून डॉक्टर क्यातमवार, शिवदास बोडेवार, सुनील भाऊ काळे, ॲडव्होकेट तेलगोटे, आफिस भाई, राजकुमार एंगडे, श्रीनिवास पोरजवार, गौतम दवणे, सचिन दगडू यांच्यासह सर्व पक्षीय कार्यकर्ते उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे विनीत शहरातील सर्व सन्माननीय नागरिक आणि कार्यकर्ते होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर क्यातमवार यांनी केले. शिवदास बोडेवार, सुनील भाऊ काळे, ॲडव्होकेट तेलगोटे, अब्दुल हफीज यांनी आपल्या मनोगतातून आमदार राजूभैया नवघरे यांचे आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक रमेश मानवते सर यांनी करून कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.